विजयकुमार घाडगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतल्यानंतर लातूरच्या अपोलो हॉस्पिटलमध्ये परत उपचार घेण्यासाठी दाखल झालेले आहेत. या दरम्यान शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी घाडगे पाटलांची भेट घेतली आहे. रविकांत तुपकर माध्यमांसमोर बोलत असताना म्हणाले, मंत्रिमंडळातले अर्धे मंत्री काढून टाकले पाहिजे. महाराष्ट्रातल्या जनतेला सत्तेतल्या लोकांची भीती वाटायला लागली आहे. काय म्हणाले तुपकर, पाहूया. आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी या संदर्भातला अधिकचा आढावा घेतलाय, पाहूयात.
मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या भेटीनंतर आता आपण पाहतो की शेतकरी संघटनेचे या ठिकाणी नेते भेट घेण्यासाठी आलेले आहेत. तुपकर साहेब आपल्यासोबत आहेत. काय सांगाल सर, आपण भेट घेतोय, अजितदादाची सुद्धा भेट घेतल्यानंतर पुन्हा परत उपचारासाठी या ठिकाणी अपोलो हॉस्पिटलमध्ये दाखल झाले, कशा प्रकारची तब्येत आहे?
मी घाडगे पाटलांना तब्येतीची काळजी घेण्याचा सल्ला दिलेला आहे. त्यांच्या कुठल्याही अवयवाला काही इजा झाली तर कायमस्वरूपी अपंगत्व येऊ शकतं, ते येऊ नये अशा पद्धतीनं आपण उपचार घ्या. उपचार घेतल्यावर पुढची लढाई आपण लढत राहू. ते काल अजितदादांना भेटले, दादांनी पोलिसांना सांगून कारवाईचा शब्द त्यांना दिलेला आहे आणि दादांची ओळख दिलेला शब्द पाळणे असे असल्यामुळे ते 100% त्याच्यामध्ये कारवाई होईल असं मला आशा आहे. दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीचा हल्ला सत्ता पक्षातल्या कार्यकर्त्यांनी करणं ही दुर्दैवाची गोष्ट आहे. करावा तेवढा निषेध या घटनेचा कमी आहे. येणाऱ्या काळामध्ये सगळे विस्थापित लोक आम्ही एकत्र बसू आणि पुढची लढाई ठरवू कशी
या घटनेनंतर मंत्रिमंडळामध्ये आपण पाहतो की कशा प्रकारचं या ठिकाणी फेरबदल करण्याचं या ठिकाणी शासनावर वेळ आली.
अर्ध्या मंत्रिमंडळाला काढून टाकण्याची आवश्यकता आहे. निष्क्रिय लोकांना काढून टाका आणि मुजोरी करणाऱ्यांना घरी पाठवा. नुसतं घरी पाठवू नका, आमदारक्या रद्द करा यांच्या. महाराष्ट्रातल्या जनतेला सत्तेतल्या लोकांची भीती वाटायला लागली आहे. सत्तेतल्या लोकांचा आधार वाटणं अपेक्षित असतं, लक्षात ठेवा. पण दुर्दैव आहे की ज्यांचा आधार वाटावा ते दादागिरी करतायत आणि ज्यांची भीती वाटावी ते वेगळ्या पद्धतीने वागतात. त्यामुळे महाराष्ट्रातलं कल्चर बदलत चाललेलं आहे.
शेतकऱ्याला न्याय मिळेल, दादाने दिलेला वेळ आहे उद्या सोमवारी किंवा मंगळवारी असं.
शेतकऱ्यांना न्याय मिळणं म्हणजे एक मंत्री हटवणं दुसरा मंत्री बसवणं हा शेतकऱ्यांना न्याय मिळण्याचा विषय नाही आहे. शेतकऱ्यांना न्याय कधी मिळेल? सोयाबीनला भाव मिळाला, कापसाला भाव मिळाला, नुकसान भरपाई मिळाली, हुमणी अळीचं नुकसान मिळालं, पीक विमा मिळाला, शेतमजुरांना विमा सुरक्षा मिळाली. दुसऱ्या बाजूला शेतीला जंगली जनावरांचा त्रास होतो म्हणून मजबूत कंपाऊंड मिळालं, सिंचन मिळालं, पूर्णवेळ वीज मिळाली. तर शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणं, सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळणं हे महत्त्वाचं आहे आमच्या दृष्टीनं. सोम्या करा का गोम्या करा, तो गोरा दिसतो का काळा दिसतो हे आमच्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. आम्हाला शेतकऱ्यांना न्याय मिळणं महत्त्वाचं आहे आणि चळवळी करणाऱ्या माणसांवरचे हल्ले थांबवा आणि चळवळी करणारी माणसं टिकली पाहिजे या मताचे आम्ही आहोत.
रविकांत तुपकर यांनी सांगितलं की मंत्रिमंडळ बदलून उपयोग नाही, मात्र शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. कशा प्रकारचा या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय मिळेल याकडे सर्वांचं लक्ष या ठिकाणी लागलेलं आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.